सोमवार दिनांक 3 जून 2024 रोजी वैशाख वद्य एकादशी निमित्त ज्ञानेश्वर महाराज देवस्थान वेदप्रणित संजीवन रेडा समाधी मंदिरात आंब्यांची आरास करण्यात आली. अभिषेक श्रीहरी पांडुरंग वाघोले, तन्मय विजय सावरे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. 2008 पासून वैशाख वद्य एकादशीचे अन्नदान संदीप वाघोले हे करत आहेत. पुजारी भरत वनारसे व निलेश दगडू भुजबळ यांनी आकर्षक सजावट यावेळी केली होती. यावेळी संदीप वाघोले, विजय सावरे, निलेश भुजबळ, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख सुभाष डोके तसेच भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्ञानेश्वर महाराज की, रेडेश्वर महाराज की जय. फुले मोकळे, अर्पियली सुमनांजली तव पदी श्री.